माझं नाव बबन संतू कांबळे, कारिवडे, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. मला हार्टचा मोठा प्रॉब्लेम होता, मोठा स्ट्रोक आला होता. प्राथमिक डॉक्टरांनी ट्रीटमेंट करून अँजिओग्राफी करण्यासाठी सांगितलं. अँजिओग्राफी केल्यानंतर तीन ब्लॉकेज, एक नव्वद टक्के, ऐंशी टक्के आणि पंच्याहत्तर टक्क्याचे तीन ब्लॉकेज होते. ते ब्लॉकेज करण्यासाठी अँजिओप्लास्टी करण्याचा पण मी निर्णय घेतला. दरम्यान लॉकडाऊन निघाल्यानंतर त्याच पिरियडमध्ये मी माधवबागचं ट्रीटमेंट चालू केलं आणि माधवबागचं ट्रीटमेंट चालू केल्यानंतर माझे ते ब्लॉकेज घालवण्याचं माधवबागनं मला पूर्ण हमी दिली. दरम्यान सगळं ट्रीटमेंट चालू, पंचकर्म चालू झाल्यानंतर माझे ते ब्लॉकेज आज रोजी पूर्ण निघून गेलेले असून मी जसा पूर्वी नॉर्मल होतो त्या पद्धतीनं मी नॉर्मल आहे. आज रोज मी शंभर ते दीडशे किलोमीटर गाडीचा प्रवास माझा असतो आणि डाएट, माधवबागचा डाएट आहार आणि त्यांनी दिलेले सगळे रूल्स फॉल फॉलो केल्यामुळं आज मी तंदुरुस्त आणि पूर्वीचं जीवन जगत आहे. त्यामुळं माधवबागचा पूर्ण स्टाफ आणि त्यांची असणारी जी ट्रीटमेंट ही एवढी सुंदर आणि चांगली आहे की कोणतीही चिरफाड न करता पूर्ण आयुर्वेदिक औषधावर अवलंबून असून पूर्ण शरीर अगदी म्हणजे ताजंतवानं वाटतं. पंचकर्म केल्यानंतर जो उत्साह येतो तो अगदी वेगळाच आहे. आणि माधवबागचं ट्रीटमेंट जो चालू झाल्यानंतर जे माझे थोडे पूर्वीचे जे प्रॉब्लेम्स होते, मणक्याचं प्रॉब्लेम्स किंवा कंबरदुखी, पाठदुखी दुखत होतं, ते पूर्ण निघून गेलेलं आहेत. आणि डाएट आहार वगैरे व्यवस्थित करून मी आज चांगल्या पद्धतीचं जीवन जगतो आहे. दुसरी गोष्ट, आज कंप्लीट मला तीन वर्षे माधवबागला ट्रीटमेंट चालू करून झालेले आहेत. पहिलं एक वर्षाचं ट्रीटमेंट आणि दरम्यानचं आता दोन वर्षाचं पण पूर्ण आज रोजी पूर्ण झालेलं असून मी अगदी तंदुरुस्त आहे.